पहिलाच गुरुवार येत आहे आणि त्यांनी सुंदर असा घट बसवलेला आहे. का वाव, खूपच छान आहे. त्याची प्राइस काय आहे बघूया. 1250. तर असे सुंदर सुंदर स्टॉक्स तुम्हाला पाहायला मिळतील. ओके, चला. पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर, अर्थातच kokanchi maharvashin. तर मी आज आलेली आहे ठाण्याला, Thane वेस्टला CKP hall. CKP hall कुठे आहे? तो फेमसच आहे, NKDच्या बाजूलाच आहे. आणि इथे मस्त असं Exibition लागलेलं आहे. आता लग्न सराई सुरू झालेली आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला म्हणजे छान छान अशा गोष्टी पाहायला मिळणार आहे. तर त्याही मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. तारीख याची आहे 29, 30 आणि 1 तारीख. हां, तर आज एकच तारीख आहे, लास्टचा दिवस आहे, पण तरी पण मी तुम्हाला याचा आस्वाद जरूर देणार आहे. चला तर माझ्यासोबत, चला तर माझ्यासोबत. तुम्ही बघताय किती छान असं नवरा नवरी वधू वर यांना छान नटवलेलं आहे. तर याच्या संबंधितच आपल्याला छान छान असं पाहायला मिळणार आहे. इथून बघा, इथे लिफ्ट तर आहेच आहे, परंतु मी लिफ्टचा वापर नाही करणार आहे कारण टाइम लागेल. फटाफट चला घे भरारी. चला चालू करूया आपण आता. पहिला स्टॉल आपल्याला पाहायला मिळतोय.
बहुत ही नाइस है, वेरी प्रिटी. क्या इसकी कॉस्ट है? और आप भी बहुत सुंदर हो.
Thank you.
<laughs>
4800.
Ji,
4800. It's a Ajrak block, hand block print Chanderi.
4000 है. Ajrakh, okay, nice nice. कसे आहेत?
500. ये ऐसे क्लिप्स हैं.
Okay nice. तो कौन सा भी 500.
500, 500 और 450. ये वाले 450 है.
ये 450 का है
ये ऐसे बंस बना सकते हैं, देखो.
जी. ओहो, अच्छा. या साडीची काय प्राइस आहे? साडीच आहे ना? कितीचे?
1700.
1700 रुपये. खूपच सॉफ्ट आहे. त्यांनी स्वतःच एक वेअर केलेली आहे बघा, खूप छान दिसते ती. मस्त अशा नाजूक साड्या, एकदम हलक्या फुलक्या साड्या असतात त्या. अंगावर एकदम कॅरी टू यूज व्हेरी खूप छान अशा स्मूथ टेक्स्चर आहे त्याचं. हां, नाही नाही, थांबा एक मिनिट. तर हा एक बघा पॅटर्न एक खूप छान आहे. वरती टॉप दिलेला आहे त्यांनी आणि खाली असा घागरा दिलेला आहे. 2300 रुपये प्राइस आहे. कलर तुम्हाला भेटतील.
हे बघा, टॉप पण खूप सुंदर आहे. हे ह्यांची रेंज काय आहे? म्हणजे 1600 पासूनच, 1000 पासून आहे.
एक ही साईज आहे.
वाव, मला मगासपासून याचं शूट करायचं होतं पण खूप गर्दी होती, त्यामुळे मला ते घेताच येत नव्हतं. तर खूप सुंदर असा पॅटर्न आहे बघा, छान असा साडीचा हा ड्रेस शिवलेला आहे आणि 1750 रुपयाचा आहे. जास्त काही कॉस्टली नाही आहे. एक वेगळा पॅटर्न छान वाटतो. 2000.
पुण्यात घर आहे माझं, तर स्टॉक असतो.
छान वाटतं ना?
नाही, इंदोर.
छान.
इंदोर, पुणे ते पण बेस इंदोर आहे, पण लूम्स माझ्या तिथे, त्याच्यामुळे आम्हाला सगळीकडे फिरलं तरी जावं लागतंच तिथे सारखं डिझाईन चेंज करायला सारखं सारखं.
म्हणजे 1200 पासून स्टार्टिंग आहे त्यांच्याकडे. प्युअर लेदर आहे.
आमचा सिस्टम आहे की एक डिझाईन एका पॅटर्न मध्ये काढलं की मग चेंज करायचं.
ती पण एक स्टायलिश आहे.
म्हणूनच माझ्याकडे नुसते महेश्वरीचे इतके डिझाईन्स.
बॅक 2500.
मग याच्यात मग पॅटर्न आम्ही सारखे चेंज करत, कारण आजकाल काय होतं, याची कॉपी खूप लोक.
नाईस कलेक्शन. चल पुढे.
बिलकुल बिलकुल.
ब्लॅक साडी फेवरेट साडी आहे. माहेश्वरी ना?
महेश्वरी आहे. आमच्या स्वतःच्याच लूम्स आहेत महेश्वरला.
हा तेच. काय प्राइस काय आहे?
इसकी प्राइस है 4500.
4500 रुपये. बघा, संक्रांत स्पेशल. आता संक्रांत आलेलीच आहे, तर खूप इथे ब्लॅक साडी मी खास करून तुम्हाला दाखवली. हा एक दुसरा पॅटर्न आहे ना?
हा, प्लेन साडी.
वाव, मस्तच आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
याची पण 4.5.
4500 रुपये.
स्टार्टिंग रेंज 3-3,500 पासून आहे आपल्याकडे.
3500 पासून 15,000.
3,500 पासून 15,000 पर्यंतच्या आहे. प्युअर सिल्क मधल्या ज्या आहेत त्या 15,000च्या आहेत.
ओके.
मग टिश्यू मधल्या 6, 6.5.
ड्रेस पीस है.
ही वाली 4.5, 4.
वा, किती छान आहे बघा कलर याचा. ब्लॅकमध्येच कॉटन लिनन साडी 1750 मध्ये याची आहे. खूप सॉफ्ट मटेरियल आहे. वा, काय प्राइस आहे याची?
छोटी साईज 1600ला आणि मोठी 1800.
1600, 1800.
ह्याच्यात दोन्ही इफेक्ट आहेत. पन्नास पण असं ब्लॅक अँड व्हाईट ते ऑन केलं की
ओ ओके.
तिने ते पण गेले कानातले
हिला आहे.
कॉलर
1350 मध्ये.
तुम्ही जेवणासाठी तर वापरू शकता. मेडिसिनल म्हणजे
हा पण सुंदर कलर आहे. याला गोल गळा दिलेला आहे त्यांनी.
सांध्यादुखी, गुडघेदुखीचा त्रास असेल घरामध्ये. त्याशिवाय आता तुम्हाला आता नवीन कोल्ड कॉटन असेल, ड्राय कॉटन असेल, तर नॅचरल मॉइश्चरायझर म्हणून काम करतो. त्याशिवाय तुम्ही जर गोण्या केल्या असाल कुठली, गम्स नॅचरली स्ट्रॉंग होतात आणि असे अनेक फायदे आहेत
हो गॉड.
त्याशिवाय अंग लिटरची पण बॉटल मिळेल आणि आमचं त्याच्यामध्ये हेअर ऑइल पण आहे, डॅन्ड्रफ आणि हेअरफॉल.
जर तीनपेक्षा जास्त घेतलं 119ला
स्मेल पण खूप छान येतोय.
नारळाची मलाईचं साबण आहे, हँडमेड सोप.
99 रुपये, 99.
हा हर्ब्स आहे.
आणि हा पण.
हे काय कोकोनट कॅन्डल्स आहेत. हे लेमन ग्रास आहेत. दिवसभराच्या दगदगीनंतर तुम्हाला मस्त रिलॅक्स करायचं असेल.
आणि याची काय प्राइस आहे?
229.
9.
नाही, कॉफी आहे.
आणि हे काय आहे भाऊ? तिकडे तिकडून तिकडूनच घे.
हे हेअर ऑइल आहे डॅन्ड्रफ आणि हेअरफॉलसाठी.
हा.
याच्यामध्ये काही केमिकल्स नाही आहे, काही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे, काहीही बॉइलिंग केलेलं नाही आहे. कारण आमच्या हिशोबाने बॉइलिंग केल्यामुळे जे इसेन्शियल न्यूट्रिएंट्स आहेत ते निघून जातात. ह्याच्यामध्ये मेथी, वाळा, rosemary, rose petals, curry leaf, jojoba oil असं सर्व हर्ब्स घातलेले आहेत आणि नो बॉइलिंग, कारण आमच्या हिशोबाने बॉइलिंग केलं की इसेन्शियल न्यूट्रिएंट्स आहेत ते निघून जातात. म्हणून हे नॅचरली इन्फ्यूज केलेलं आहे बाय कोल्ड प्रेस मेथड. ह्यांनी तुमचे जे हेअरचे जे रूट्स आहेत ते नॅचरली स्ट्रॉंग व्हायला लागतात. तुमचे हेअर लॉस आणि डॅन्ड्रफमध्ये हेल्प करतात, म्हणजे कंट्रोल करतात.
बरं, याची प्राइस काय आहे?
ते नॅचरली इन्फ्यूज आहे ना, हे थंडीमुळे थोडंफार चेंजेस होतात. हे काही गोठलेले आहेत काही, बट स्टील फॉर काही ॲलर्जीज आणि असतील त्यासाठी हे आहे.
हा भाऊ बोला. ओके. नाही, ते
You can use this edible oil, you can also use this.
केसांच्या ज्या काही समस्या असतात त्याच्यावर हे बेस्ट आहे.
It is completely natural.
याच्यामध्ये कुठलं केमिकल्स यूज केलेला नाही आहे. आणि प्राइस काय बोलला तुम्ही?
100 ml only 199. Contact number 970.
किती सुंदर आहे ना साडीचा कलरच लय भारी. वा, मस्त. कलर खूप आवडला, खूप छान आहे. साडी कोणती यूज केली आहे तुम्ही?
ही ऍक्च्युली ही रेडीमेड आहे.
हे रेडीमेड आहे का? Okay okay okay. हा कलर खूपच सुंदर आहे. आणि हा बघा, हे त्यांच्याकडे आता सध्या दोनच पीस राहिलेले आहे. हा पण छान आहे.
ओके, तर हे बघा 1500 रुपयामध्ये तुम्हाला असा रेडीमेड ड्रेस मिळून जातो ट्रेडिशनलमध्ये. आता घाई गडबडीमध्ये साडी नेसायची पण हाऊस पूर्ण होते आणि आपला ड्रेस पण आपण पटकन वेअर करून जाऊ शकतो कुठल्याही फंक्शनला, ट्रेडिशनल अशा लग्न समारंभात. खूपच छान आहे हा ड्रेस. आणि त्याच्यामध्ये हा एक दुसरा कलर आहे, हा एक येल्लो छान आहे. हे सगळे 2000 2000च्या रेंजमध्ये आहे ते. आणि इकडचे 1500. हा पण छान आहे, सोबर, साधा सिंपल आणि सोबर. हा पिंक तर खूपच सुंदर आहे, मला काढायला जमत नाहीये. हे बघा 1500 रुपयाच्या रेंजमध्ये खूपच सुंदर असे ड्रेस आहेत. साधा सिंपल आणि सोबर एकदम दिसायला, फक्त 1500 रुपये. आणि ह्यांची रेंज आहे 1700 रुपये. आपण बाहेर पडूया. हे काय आहे? देवगडचे सुप्रसिद्ध काय आहे हे? मेथकूट. 100 ग्रॅम आहे ना? 100 ग्रॅम ना, हा ना?
होय होय, 50 रुपये.
50 रुपये. आणि हे वेसवारा काय
वार म्हणजे सगळ्या डाळी आणि धने मिरची पूड मिक्स आहे.
आणि त्याचं काय?
भाज्यां उसळींमध्ये वाटण करायचं नसेल ना, वाटण घालायचं नसेल तर हे घातलं की
तेव्हा हे घालायचं. ओके, म्हणजे मसाला जेव्हा नसतो तेव्हा. अच्छा, गरम मसाला आहे 100 ग्रॅम 80 रुपयाला आहे. गोडा मसाला पण आहे. आमसूल 200 ग्रॅम 90 रुपयाला.
असा हा 300 रुपयाला एक सेट असतो, 1.5 किलोच्या 2 किलोचे 3.
तर चला आता आपल्या मार्गशीर्ष महिना येतोच आहे. आणि नमस्कार आजी. <laughs> तर मार्गशीर्ष महिना येत आहे आणि आता पहिलाच गुरुवार येत आहे आणि त्यांनी सुंदर असा घट बसवलेला आहे. काय प्राइस आहे?
हे 10 इंचाची साडी 300 रुपये.
पूर्ण सेट म्हणताय का तुम्ही?
हो, हे खालचं आणि वरचं.
हां, आणि हे दागिने सकट?
दागिने नाही ते.
हां, तेच तेच, म्हणजे फक्त हे धरून 300 रुपये. ही साडीचं म्हणताय ना तुम्ही?
हा, 350.
ओके, अच्छा.
आणि विड्याची पानं आहेत, पावलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि त्याच्यामध्ये कलर्स भेटतील?
हो, आणि विड्याची पानं तुम्हाला कुठेच बघायला मिळणार, बाजारात कधीच नाही मिळणार.
मला दाखवा ना कलर्स. विड्याची पानं
हा, ही विड्याची पानं आहेत, पान सुपारी आहे.
बघू. अच्छा, हो का?
आणि वॉशेबल झालं की वॉश करून ठेवून द्या.
हे कसं?
हे 150 रुपये, 2 सुपाऱ्या 2 पानं.
150 रुपये. तर त्यांचं असं मत आहे की हे असं बाजारात तुम्हाला मार्केटमध्ये कुठे भेटणार नाही. 2 पानं आणि 2 सुपाऱ्या, हा ना, 150 रुपये. ओके. त्या व्यतिरिक्त बघा त्यांच्याकडे हे पण आहे. हे कितीला आहे?
हे 200 रुपये, हे 300 रुपये, हे 150 रुपये.
ओके, 200, 300. हे मोठं आहे ना. ह्याच्यावर ताट ठेवून नैवेद्य दाखवायचा असतो ना. आणि हे 150 रुपये. अच्छा अच्छा, ओके. तुम्ही ती पण तयारी ठेवलेली आहे. आ हा हा हा, वा. तर असं हे खाली ठेवायचं, त्याच्यावर आपण नैवेद्य ठेवत असतो, कारण नैवेद्य कधीही असाच खाली ठेवायचा नसतो, तर काहीतरी ठेवावं लागतं.
काही सॉरी, तुम्ही ऑर्डर कराल तर मी उद्या पुण्यात गेले की कुरिअर करेन. चालेल?
तर हे खूपच सुंदर आहे बघा.
मला तुमचा
मोठे जे आहे ते 300 रुपये आहे, मीडियम साईज 200 आणि एकदम छोटा हवा असेल तर 150.
आपको क्या चाहिए? काय पाहिजे तुला मला सांग. मला
श्रीस्वामी समर्थ.
नाही नाही, ते नो नो नो, घे घे.
हे कसं आहे?
हे 400 रुपये आणि सागवानी आहे.
सागवानी आहे, 400 रुपये.
हा, आणि डॅडीचं पण घे. हे 300 रुपये.
ह्याला कोणता पॅटर्न म्हणतात? मोडाल सिल्क. मोडाल सिल्क आहे. खूप छान आहे. प्युअर मोडाल सिल्क आहे. प्राइस आहे ह्याची 5000, 5,500च्या आसपास ही साडी आहे. हा पण एक सुंदर असा मोडाल सिल्क मधलाच हा प्रकार आहे. रेंज 5000च्या वरती आहे. त्या व्यतिरिक्त ह्या तुम्हाला कॉटनच्या साड्या भेटतील, ज्याची प्राइस आहे 1699 रुपये. आपल्याला ब्लॅक साडीची खूप गेले मी, हा डिसेंबर महिना आहे, पण आता संक्रांत येते, तर ही बघा ब्लॅक साडी आहे, 1500 रुपयाच्या रेंजमध्ये आहे.
साडी 1400 1400.
3500.
3500 दोन्ही मिळून ना? नाही नाही नाही, साडी 1000 रुपये, साडी साडीची प्राइस
ब्लाऊज, येस. आणि ब्लाऊज आहे 1400 रुपये. साडी दाखवते.
ते जरा बघू दे ना मला. फक्त ते हेच काढा ना. प्राइस किती आहे? 1400 रुपये. हे बघा, तर ह्या ब्लॅक ब्लाऊजवर ही ब्लॅक साडी छान अगदी मस्त त्यांनी कॉम्बिनेशन करून दिलेलं आहे. 1400 रुपयाची. जर असं आहे हे बघा, ती दाखवते का जर अशी, फक्त दाखवा अशी. तर साडी कोणतं मटेरियल बोलला तुम्ही?
हँडवोवन लिनन आहे, जामदानी.
हा, लिनन साडी, जामदानी साडी आहे. 3500 रुपयाची साडी आहे आणि ब्लाऊजची प्राइस वेगळी असणार आहे. हे बघा, ही अशा पद्धतीने. आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला कमी रेंजमध्ये सुद्धा भेटेल, जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं. आणि याची काय प्राइस आहे?
याची प्राईस आहे 1700 रुपये.
1700 रुपये.
कमी रेंजमध्ये गिफ्टिंग कलेक्शनमध्ये स्टार्ट फ्रॉम 1600.
हा, ओके, 600 रुपयापासून स्टार्ट आहे.
बेसिक असतात.
हे पण का?
कोरा ऑर्गॅन्झा.
ओके, फक्त 600 रुपये.
1600.
ही 1600 आहे का? मग 600ची कोण गेली?
600 नाही भेटली, 1600.
1600 बोलला. सॉरी सॉरी सॉरी, 1600 बोलला.
1850.
1850 रुपये. किती छान आहे ना, मस्त असं याचा
ब्रोकेड साडी आहे.
शायनी लुक आहे एकदम.
येस. आणि प्राईस आहे 1600 रुपये.
1600. ठीक आहे ना, तरी पण 1600च्या रेंजमध्ये तुम्हाला छान अशा साडीचं कलेक्शन पाहायला मिळतं घे भरारीमध्ये. तर ऑल ओव्हर हा सगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? उशीर झाला आहे मान्य आहे, आज लास्ट डेट आहे, एकच तारीख आहे, आता Exibition संपत आहे, पण तरीसुद्धा काय तुम्हाला मी जे कलेक्शन दाखवले आहे ते आवडलं असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.